नमस्कार मित्रांनो, कशात म्हणजे नवी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
उभे.
आज मित्रांनो आपण चाललो मामाच्या गावाला, आपल्या आजोलामध्ये गौर गणपतीच्या मित्रांनो पाया पडण्यासाठी. तर कालच मित्रांनो आपल्या घरामध्ये
रोशनचे मित्र आहे, रोशनचे मित्र आहे.
कालच मित्रांनो आपल्या घरामध्ये गौर आली, गौरीचं आगमन झालं. आपल्याला मित्र घरातल्या मध्ये गौर गणपती दाखवतो. काल तुम्हाला नीट दाखवतो ना आलं. तर हे आपलं मित्रांनो गणपती आणि गौर हो. तर चला मित्रांनो, आता आपण चाललो आहे मामाच्या गावाला, आपल्या आजोलामध्ये गणपती आणि गौरीच्या पाया पडायला. आणि आपल्या आपले मित्र मुंबईचे मित्र आपले आपल्या गावाला गणपती गौरीसाठी आलेत, गावाचा गणपती गौरी बघण्यासाठी आलेत. तर आता आम्ही चाललो आहे,
चालत गेला तू
हां तर आम्ही आता चाललो आहे
ते रेनकोट घे.
कोकरे, आकाश कोकरे आणि आपला शिंदे आनंद शिंदे, आम्ही तिघंजण चाललो आहे आणि एका गाडी चाललो आहे. आणि आपली गाडी मित्रांनो आज तुम्हाला ह्याच्यावर ह्याच्यावर तुम्हाला राईड बघायला भेटणार आहे एक्सपल्सवर. आपण बऱ्याच वेळा युनिकॉर्न आपल्याला बघितलं असेल, पण आपली ही भावाची गाडी आहे Xpulse. तर ह्याच्यावर आपण राईड बघायला भेटणार आहे. तर व्ह्यू चांगला भेटणार आपला आज. तर चला खतरनाक. पहिल्यांदा आपण या गाडीवर मित्रांनो रे व्हिडिओ काढतोय. बऱ्याच वेळा प्लॅन होता आपल्या मुंबईला जेव्हा आपण होतो तेव्हा, म्हटलं व्हिडिओ काढूया काढूया म्हटलं, पण नाही जमलं आपल्याला. पण योगायोगाने आपले मित्र आपल्या गावाला आले गणपतीसाठी आणि आपल्याला हा चान्स भेटला व्हिडिओ काढण्याचा. तिथं जरा जरा जास्त चिखल आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो.
पलटी पलटी हा, राहू दे राहू दे.
मग गावात नाही तो आज
आणि ते पाचते.
नाही रे पडणार हळूहळू. आपला मारुतीचं मंदिर आणि गाडीवरनं व्ह्यू मस्त भेटत ना होता.
कोंबडा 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 कोंबडा, उडा उडा उडा.
श्रावण संपलाय आपला. आणि हा आमचा कालका देवीचं मंदिर, हा सर्वात पहिला. आणि इकडं मजा येते जायला.
तर मित्रांनो आता आपण आलो दस्तुरीला. आता इकडनं डायरेक्ट आपण चाललोय पहिला खेडला जाऊ, कधी सामान वगैरे घेऊ गणपतीचे. ह्या वसाडे असे मध्ये असतात ना, त्यामुळे पण प्रॉब्लेम होतो.
ऐ कुठला त्यांना लाकूड का बांधतात रे?
पडलो नको जायला असं लांब.
अरे तरी असं नाही करायला पाहिजे.
ते भुरका
ये साहेबा
<laughs> आपल्या स्टेशनला आलोय खेडच्या. आता इकडं आपल्याला भरणा नाक्यामध्ये जायचं, भरण्यात.
तुला कोण असं करतोय पाठीमागे?
आणि आई आपला कोण निकम भेटणार आहे ना आमचा, आणि एक मुंबईचा अजून एक मित्र भेटणार आहे, तो पण आपला खेडलाच राहतो.
हा ओंकार निकम.
कुठे गाव काय बोलला? हा तिसंगीमध्ये, तिसंगीमध्ये जातो तो.
ती संगी ती
आपला भरणा नाक्यात भेटेल. त्याकडे बाबा देवाच्या पाया पडायला जायचं गणपतीच्या. गाडी भरले बघ अशी कुठले दापोली वगैरे असेल कुठली गाडी ती.
रे
अबा हे काम आपल्या मित्रानेच केलं, मस्त केलं.
कोणी नागरे लोकांनी
हा हे हा नागरेच्या मित्राने कोणी केलं हे काम.
काय बोल
हा मग ते नागरे मग काही बोलत ना इथं काम करणार काम करणार हाच काम तो. आणि आपला छत्रपती शिवाजी महाराजांची आपला चौक, आपला महाराजांची स्मारक आहे इथे,
चौक महाराजांची मूर्ती भव्य दिव्याची
भव्य दिव्य अशी आपल्या महाराजांची मूर्ती. आता आपण राईट मारायचं इकडनं. हे police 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 police.
मला मूर्ती काढायचा.
तर मित्रांनो आता आम्ही आलो मित्र भरणा नाक्यामध्ये. आता एका भरणा नाक्यावरून आपण चाललोय आता मित्राच्या घरी. आपला निकम मित्र, निकमच्या घरी चाललोय. आता मित्र आहे तो, तो खेडला राहतो, आपल्याला माहीत नव्हतं. तो त्याचा पण गाव खेड आहे. तर त्या घरी आता पाया वेळ पडू आता आणि जाऊया. तर आपल्या भावाची गाडी बघा समोरून चालले. तर ह्यातनं आपला आनंद गेलाय, मग आपण पाठवून बाईक करून जाऊया. तर चला मित्रांनो आपण आलो ते निकमच्या घरी. निकमच्या घरी आलोय आणि त्याच्या घरात गणपती आहे, तर त्याच्या पाया पडण्यासाठी आपण चला. घरी पब्लिक आहे, हा पब्लिक आहे घरी. घरी
अरे काय नाही, सगळे आपलेच आहे, माझे काका काकी सगळे.
चल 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 चल.
चल साईट हो ना काळ्या, उजेड येऊ दे ना.
अरे काय होते?
तर मित्रांनो आता त्या पायावर पडले गणपतीच्या आणि आता आपण चाललोय आपल्या मामाच्या गावाला हुंबरीमध्ये, आपल्या आजोल्यामध्ये. तर आत्ता वाजले किती रे? वाजले किती? सात सात पंचेचाळीस वाजले.
आठ. अजून एक तास पकड.
हे जेवणार काय? नाही नाही नाही.
नाही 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 जेवणार नाही. चला का निघतो, चला चला. तर मित्रांनो आता फायनली आपण मामाच्या गावाला आलो, आपल्या आजोलामध्ये आलो आहे. आणि आजोला आल्यामध्ये आता जेवलो वगैरे. आणि आता मित्र आता आमची जेवढी पण भावकीतली माणसं आहेत ते सर्व जमा आलेत आणि भजन वगैरे बोलते आणि थोडं वेळ नाचतील वगैरे. आता पूर्ण आज रात्रभर जागरण करणार आहेत. तर हे आपल्या मित्र मामा आजोलचं मित्र गणपती आणि गौर, हे गणपती मित्रांनो आपल्या आजोलचं आणि आपली ही गौर.
आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी. वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी. वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी.
तर मित्रांनो फायनली आता आपण सकाळी उठलोय. सकाळच्या वाजले मित्रांनो दहा वाजलेत आणि रात्रभर पूर्ण जागरण झालं. म्हणजे जागरण जास्त जागरण आलो आम्ही. मित्र तर झोपूनच गेले ते, ज्यांचा दोन दिवस जागरण जास्त कंटिन्यू झालं, त्यामुळे त्यांना झोप जास्त आली, मग झोपून गेले. मग आपण थोडं मित्रांनो झोपलेलो, पण मध्ये मध्ये उठलो. आपला जो घरात भजन होता, भजन बोलल्यानंतरला परत नाच होता बाप्यांचा, तर नाचले वगैरे, मजा आली, बरीच मजा आली. पण आपल्या डोळ्यात थोडीफार झोप होती, त्यामुळे आपल्याला जास्त व्हिडिओ बनवता नाही आली. आणि बायकांचा नाचसुद्धा होता, ते पारंपरिक पद्धतीने आपल्या ग <clears throat> पारंपरिक पद्धतीने मित्रांनो नाचतात, गाणी बिणी बोलून नाचताना ते सर्व मित्रांनो करत होते, पण आपल्याला बघा भेटलं नाही आणि आपल्या व्हिडिओसुद्धा काढायला भेटले नाही. तर आता आजोलातून आपण चाललो आता आपल्या घरी. आणि चला आपल्या आजोलचं गौर गणपती कशी बघ.
हे आपल्या आजोलची गौर गणपती, आजोलची गौर गणपती. तर चला मित्रांनो, आज विसर्जन आहे, तर आता आपल्या घरी जायचं आहे आपल्या धामणी गावात. मग तिकडनं आज संध्याकाळपर्यंत चार चार वाजेपर्यंत विसर्जन होणार. मग आज बाप्पांचा निरोप घ्यायचा आपल्याला. चला आता इकडं निघूया थोड्या वेळाने. चला.
यामाचा निघतो. अच्छा हो हो हा हो ऑनच आहे तो. हो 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 मामा. तर मित्रांनो फायनली आम्ही आलो मामाच्या गावावरून. मित्र आता आम्ही घरी आलोय. तर थोडा थांबत थांबत आलो, जरा मार्केटमध्ये सामान वगैरे घ्यायचं होता, तर आलो घरी आहे मित्रांनो. आता मित्रांनो आज विसर्जन आहे, आपण मामाकडं घ- घरात जाऊन गौर गणपतीच्या पाया पडून आलो. आणि कसं वाटलं रे मामाचं गाव आनंद?
मजा आली मामाच्या गावी.
जागा होताच मजा यायला.
हा थोडा थकलेलो होता प्रवास करून.
रात्रीचा आम्हाला मित्रांनो मजा करायला भेटली नाही, कारण आम्ही रात्र दोन दिवस जागरण केलं ना, त्यामुळे आम्हाला जास्त जागरण झालं, झेपलं ना आम्हाला, आम्ही झोपून गेलो. म्हणजे मी जागा होतो, हे लोकं झोपलेलं, जरा जागरण जास्त झालं म्हणून लोकं झोपून गेलो.
भजनं ऐकली मी.
भजन झोपेमध्ये ऐकलं नाही त्यांनी, पण नाच आणि बायका जो खेळ खेळ असतो मित्र पारंपरिक पद्धतीने खेळतात ते बघायला भेटलं नाही. पण पुढच्या वर्षी प्रयत्न, पुढच्या वर्षी तुम्ही येणार का नक्की?
हा येणार ना.
नक्की येणार आहेस?
हा ये.
माझी गाडी कोण येणार?
<laughs> तर पुढच्या वर्षी नक्की मित्रांनो दाखवेल चांगल्या पद्धतीने. तर चला, मजा आली मामाच्या गावाला, पण आपल्याला रात्र जागरण करताना आलं, पण आली तितक्यात मजा आली. मामाच्या गावाला पाया गणपती गौरीच्या पाया पडून आलो आणि आता घरी चाललोय. आणि आता तयारी करायची बाप्पांच्या
वडापाव थंड आगमन.
विसर्जनाची. आता बाप्पा चालले, आता विसर्जन करणार, आज विसर्जन दिवस आहे. तर चला आता घरी जाऊया आणि बाप्पांच्या आता विसर्जनाची तयारी करावी लागेल. तर चला आता घरी जाऊया. तर चला मित्रांनो ही व्हिडिओच थांबूया. व्हिडिओ कशी वाटली आपल्याला कमेंट बॉक्स नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू तोपर्यंत भेटू असं एका नवीन व्हिडिओ दे. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.
अरे.
आणि हा स्पॉट बघा मस्त आहे.
इथे माझे मित्र ऑफरोड करताना एक्सपल्सवर बघा कसे ऑफरोड होते. आणि इथे अशा प्रकारे गाडी बंद पडली. चल चल चल,
Off roading off roading.
Off roading बोलते.